Shri Swami Samarth. मित्रांनो, पितृपक्ष हा केवळ श्राद्धाचा काळ नाही, हा आपल्या पूर्वजांशी नातं जपण्याचा, त्यांचं ऋण फेडण्याचा आणि घराला शांती, सुख, समृद्धी मिळवून देण्याचा अमूल्य काळ आहे. या 15 दिवसात प्रत्येक स्त्री पुरुषाने काही नियम आवर्जून पाळले तर पितर तृप्त होतात आणि आशीर्वाद स्वरूपात सर्व संकटं नाहीशी होतात. आज मी तुम्हाला तेच खास नियम सांगणार आहे जे जीवनाला कल्याण आणि घराला समृद्धी देतात. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा ओम पितृभ्यो नमः, म्हणजे पितरांचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमी राहील. पितृपक्षातील स्त्री पुरुषांसाठी नियम. 1. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ व शुद्ध राहणे. अशुद्ध शरीराने केलेले तर्पण किंवा श्राद्ध पितरांना पोहोचत नाही. 2. प्रत्येक दिवशी पितरांना तर्पण करणे किंवा किमान जलदान करणे. स्त्रियाही आचमन करून पतीसोबत किंवा स्वतंत्रपणे जलदान करू शकतात. 3. सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मद्य, मांसाहार याचा त्याग करावा. 4. श्राद्धाच्या दिवशी कुटुंबातील स्त्री पुरुष दोघांनी उपवास किंवा अल्पाहार करावा. 5. घरात स्वच्छता राखावी व रोज गाई, कावळा, कुत्रा, गरजू यांना अन्न द्यावे. 6. पूर्वजांच्या आठवणीने दीप प्रज्वलित करणे. स्त्रियांनी संध्याकाळी तुळशीपाशी दीप ठेवणे शुभ मानले जाते. 7. अनावश्यक राग, वाद, विवाद, कटुवाणी टाळावी. या काळात नकारात्मकता थेट पितरांना दुःख पोहोचवते. 8. दान करणे. धान्य, कपडे, तूप, तेल, लोखंड, पितळ भांडी, गूळ यांचे दान पितरांना तृप्त करते. 9. झाडांना पाणी घालणे आणि पक्ष्यांना दाणा पाणी ठेवणे हे कृत्य पितरांना अप्रत्यक्ष अर्पण मानले जाते. 10. शृंगार व अलंकाराचा अतिरेकी वापर टाळावा. स्त्रियांना साधेपणाने वर्तन करण्याचे महत्त्व या काळात अधिक आहे. 11. नवीन वस्त्र, दागिने, घर खरेदी किंवा नवीन कामाची सुरुवात टाळावी. 12. श्राद्ध कर्मात स्त्रियांनी पतीला किंवा कुटुंबातील पुरुषाला सहाय्य करणे.
13. पिंडदानाच्या वेळी स्त्री पुरुषांनी मानसिक प्रार्थना करून पितरांना स्मरण करावे. 14. दुर्बळ, वृद्ध, आजारी व्यक्तीची सेवा करणे, यामुळे पितरांचा आशीर्वाद लाभतो. 15. श्राद्धाने व सात्विक भावनेने प्रत्येक कृती करणे. भावाशिवाय केलेले श्राद्ध किंवा उपाय निष्फळ ठरतात. प्रमुख पितृमंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा सर्वत्रिक मंत्र मानला जातो. याच्या जपाने पितर तृप्त होतात.
2. ओम पितृभ्य नमः साधा आणि प्रभावी जप प्रत्येक दिवस पितरांना पोहोचवतो. ओम पितृमते स्वाहा नमः जलदान करताना म्हणण्याचा मंत्र. श्राद्धाच्या काळातील पिंडदान वा तर्पणावेळी याचा उच्चार करावा. ओम पृथ्वी उद्योग भिवा नमः हा विशेष पितृसंबंधित गूढ मंत्र आहे. याचा जप केल्याने भूमीवरील सर्व दोष, पितृदोष आणि अदृश्य अडथळे नाहीसे होतात. सूचना: हा जप सकाळी लवकर स्नानानंतर दक्षिणेकडे तोंड करून करावा. किमान 11, 21 किंवा 108 वेळा जप करणे श्रेयस्कर. जलदान: काळं तीळ टाकून पाण्याचं अर्घ करताना हा मंत्र उच्चारल्यास पितर अतिशय तृप्त होतात. पितृपक्षातील 15 दिवस हे स्त्री पुरुष दोघांसाठीही संयम, श्रद्धा आणि दानधर्माने भरलेले दिवस आहे. या काळात केलेले छोटे छोटेही पुण्यकर्म अनेक पिढ्यांना मुक्ती व शांती देते. तर या 15 दिवसाच्या काळामध्ये कुठलीही काळजी घ्यायची की जेणेकरून पितर आपल्यावर प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्यवान ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुके जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हुसकावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजेच तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान करू शकता. अन्नदान, वस्त्रदान, काहीही दान करा, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले पितर खूप प्रसन्न होतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठलीही पण वस्तू दान करायची आहे. तसंच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभकार्य करायचं नाही आहे. म्हणजे बघा, लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभकार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही. ते करणं अशुभ मानलं जातं. तुम्ही बघा काय करू शकता, तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार वगैरे गोष्टी खरेदी करू शकता. कारण हे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात. तर त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. पण नवीन कपडे किंवा या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो. नवीन कपडे वगैरे घेणं या काळामध्ये अशुभ मानलं जातं. किंवा शुभकार्य जे मी तुम्हाला सांगितलं आहे, लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहे. या पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्लं जात नाही, पण हा नियम काही लोक पाळतात, काही पाळत नाही. पण त्यातल्या त्यात मांसाहार तर अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्या पितरांचा असतो. तुम्ही असं समजा की या पंधरवाड्यामध्ये पितृ पृथ्वी तलावावर येऊन स्थिरावतात. जसे की गणपती बाप्पा येतात तसेच पितर येतात. म्हणून त्यांच्या स्मरणासाठी हा काळ आपण राखून ठेवायचा आहे. बघा, मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारे व्यसनाधीपणा वगैरे करू नये, खोटं बोलू नये. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, तरच ते आपल्याला आनंद देऊ शकतात. आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो. त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान, ध्यान वगैरे करत असतो. हा जो पंधरवड्याचा काळ आहे ना, तो पितृपक्षाचा, तो फक्त आणि फक्त पितरांचा आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करण्याची, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारे विधी, तिथी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. बघा, श्राद्धामध्ये श्राद्ध विधी तर असतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. यामध्ये गाईला गूळ, गाईला पोळी, गाईला गवत घालणं, कुत्र्याला अन्नदान करणं, आपल्या इतर काही लोकांना अन्नदान करणं. यासोबतच आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडांची फांदी तोडणं, कापणं हा देखील महत्त्वाचा नियम आहे, जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही जर झाडं तोडलीत, फांदी कापलीत तर तुमच्या आयुष्यातून पैशाचा झरा सुकून जाईल, असं पितृ पुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर हे होते पंधरवाड्याचे नियम, अवश्य पाळा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय आणि ओम पितृदेवोभ्य नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.